दिलीप साहेबांचा जेव्हा पहिल्यांदा इंटरव्ह्यू करायला गेले, तर त्यावेळेला मी नुकतीच तीन चार महिने झाले उर्दू शिकायला सुरुवात केली होती. तर एवढं उर्दू खूप कठीण लँग्वेज आहे.
हं. बरोबर.
तर पटकन अशी ती अ, याच्यावरती येत नाही ना, तोंडामध्ये येत नाही त्याचे जे शब्द आहेत ते आणि हे.
फ्लुएन्सी नव्हती. हां, हां. हं, हं, हं.
तर मला इतकं टेन्शन आलं होतं, एक तर दिलीप साहेबांची मीच खूप फॅन.
हं.
त्याच्यामध्ये ते इतके मोठे म्हणजे स्टार होते त्या काळामध्ये सुद्धा. भले ते रेग्युलरली काम करत नव्हते किंवा कॅरेक्टर ॲक्टर्स म्हणून काम करत होते. परंतु एवढा मोठा कलाकार आणि त्यांची उर्दूवरती इतकं प्रभुत्व, तर माझं जे काही असं मराठी मिश्रित असेल, लहेजा समजा त्याचा असेल म- मराठीमय, तर ते मला हसतील आणि ते म्हणतील, "ही कोण आली आहे मुलगी आणि माझा इंटरव्ह्यू करतीये."
हं, हं. <chuckles> हं.
तर मी त्यांच्या घरी गेले, घरी बोलवलं त्यांनी. त्यांचा बंगला पालीला जिथे होता. म्हणजे खरा अ, दिलीप साहेब मी तुम्हाला सांगू इंडस्ट्रीमधले एकमेव स्टार असतील, की जे आपल्या बायकोच्या घरी राहत होते. हां, तो जो बंगला आहे, तो सायरा बानूंच्या आईचा आहे.
ओह! हां. हो?
हां, त्यांचा बंगला समोरच होता. तिथे आता टॉवर झालाय.
हो, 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 हो. अच्छा.
हां, तर तिथे मी गेले आणि तर मला त्यांचं एक जॉन नावाचा त्यांचा सेक्रेटरी होता. तर त्यांनी मला सांगितलं, की अ, बस वगैरे येतील ते पाच मिनिटात. आणि मग मी बसले ना, तर मी इतकी अस्वस्थ झाले होते अशी, की बापरे!
हं.
आता कसं होणार काय? अ, आणि ते असे वरनं आले पहिल्या मजल्यावरनं. तर मी उठले अ, आणि पाया पडले त्यांच्या, तर "अरे बेटिया प- पैर नहीं छूती" असं त्यांनी मला सांगितलं.
हां. वॉव!
आणि एवढा मोठा आर्टिस्ट ना, तर त्यांना काय माझ्या चेहऱ्यावरचा जो काही अस्वस्थपणा होता किंवा नर्व्हसपणा होता ना, तो ब- ओळखायला काही वेळ गेला नाही.
हं. हं.
त्यांनी लगेच ओळखलं, की ही खूप नर्व्हस आहे.
हां.
तर बसले वगैरे त्यांनी आणि मग मग त्यांनी ना माझीच अ, इंटरव्ह्यू करायला माझं सुरुवात केली, की "तू कुठली आहेस?
<laughs>
काय नाव तुझं?
<chuckles>
आणि अ, कुठे राहतेस? केव्हापासून इथे आहे?"
हो.
मग जेव्हा त्यांना कळलं, की मी मराठी आहे ना, तर त्यांनी माझ्याशी मराठीमध्ये ते पण बोलायला सुरुवात केली. दिलीप साहेब खूप चांगले बोलायचे मराठी.
हं.
आणि दिलीप साहेबांना फक्त मराठी नाही, दिलीप साहेब भोजपुरी छान बोलायचे. दिलीप साहेब बंगाली छान बोलायचे.
हो?
बांगला भाषा. आणि मराठी तर म्हणजे आपण बोलतो ना तशी ब- बोलायचे ते. आणि अतिशय डाउन टू अर्थ म्हणजे एवढा ही माणसं उगाच मोठी होत नाहीत.
वॉव! हं.
आणि मग त्यांनी हे केलं, मग मला ते म्हणाले, की अ, "मी ना आज सकाळपासून टेन्शनमध्ये आहे. तर मला काही कळलंच नाही, की काय म्हणून."
<chuckles>
पण मला ते विचारायची पण तेवढी प्राज्ञा होईना, की का होतंय वगैरे.
हो, हो.
तर मग ते ते मला म्हणाले, की "मी असं तर सकाळपासून विचार करतोय, की ही नवीन जनरेशनची एक पत्रकार येणार आहे. तर माहिती नाही हल्ली अ, मुलं काय नवीन-नवीन प्रश्न विचारतात वगैरे.
<chuckles>
तर अ, मग काय ना म्हणून मला जरा टेन्शन आलेलं आहे." आणि त्यांनी ना ह्या सगळ्या बोलण्यामध्ये मला एवढं रिलॅक्स केलं ना, की मी विसरले होते, की मी एवढ्या मोठ्या व्यक्तीशी ब- बोलतेय म्हणून.
हम्म.
आणि मग माझा इतका छान इंटरव्ह्यू तो झाला. त्याच्यानंतर खूप दिलीप साहेबांना मी नंतर सुद्धा खूप भेटले.
हं,
आणि प्रत्येक वेळेला मला चांगला अनुभव आला. म्हणजे मी एक अ, तुम्हाला सांगते, तेव्हा कोकण रेल्वे काहीतरी अ, सुरू होणार होती वगैरे आणि ना त्याचं काहीतरी गव्हर्नमेंटनी काहीतरी बॉन्ड काढले होते.
हां.
आता म्हणजे पूर्ण लक्षात नाहीये, पण ते ते होतं आणि त्याच्यासाठी ते प्रमोशनसाठी अ, गव्हर्नमेंटनी असं केलं होतं की फॉर्म शुभेच्छांचा असा ब- म्हणजे छापील आणि त्याच्यावरती सेलिब्रिटींच्या सह्या आल्या, तर ते प्रमोट करायला सर्वसामान्य माणसाला की बाबा बघा, सेलिब्रिटी पण ह्याच्यामध्ये क- आणि करतात ना गव्हर्नमेंटसाठी सेलिब्रिटीज.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं, हं.
तर ते होतं. तर ते त्याचं काही काम आमच्या त्या स- जे आमचे संपादक होते त्यांना कुठनं तरी त्यांनी सांगितलं होतं कोणाही की ते करा म्हणून.
हं. हं.
तर मला अनेक लोकांनी त्याच्यामध्ये सांगितलं, अनेक लोकांच्या सह्या आणायला आणि शेवटच्या दिवशी त्यांनी कोणाला तरी सांगितलं होतं, ते काही दिलीप साहेबांचं झालं नाही.
हं.
आणि त्यांनी शेवट ज्या दिवशी ते सगळे फॉर्म भरायचे होते, द्यायचे होते, तर तेव्हा मला सांगितलं त्यांनी की फोन करून की "अरे, आप दिलीप साहब का जाके सिग्नेचर लेके आइए उसके ऊपर."
हां.
तर मी म्हटलं की बापरे! आज वा- म्हटलं मी बघते असं थोडी मोठा स्टार आहे तर आपण लगेच जाऊन आजच अपॉइंटमेंट मिळेल वगैरे असं.
हं. हां, हां.
बरं, त्याच्यामध्ये इतकं दुर्दैव की मी फोन करते आहे ना, तर त्यांचा फोन आउट ऑफ म्हणजे डेड होता.
हां, हां.
तर मला आता मला त्यांनी सांगितलं की "नहीं, आप सीधा चली जाइए." आता म- म्हणतात ना, बॉस is always right म्हणून.
हं.
सो मी त्यांच्या घ- गेले घरी, तर मग त्यांच्या सेक्रेटरीला मी बाहेरनंच बोलवलं आणि सांगितलं की असंच आहे. तर ते म्हणे, "ठीक आहे, ये तू, हरकत नाही" म्हणून. मग त्यांनी समजून वगैरे घेतलं, मी गेले. आणि मग असंच आले ते पाच दहा मिनिटांनी दिलीप साहेब, "अच्छा, किसके ऊपर सिग्नेचर करना चाहती हो, चाहिए मेरी?" तर तो ना सगळा मराठीमध्ये फॉर्म होता. अ, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं असल्यामुळे, म्हणजे ते जे काही शुभेच्छांचं मॅटर होतं ते.
हं, हं. हं. हं.
तर "देखो, मुझे मराठी नहीं आती है इतनी पढ़ना, तो अगर कुछ होगा ना तो फिर मैं तुम्हें पकडूंगा, <laughs> तुम्हें पकडूंगा."
<laughs>
तर मी म्हटलं, "नहीं नहीं, कुछ नहीं है, वो सिर्फ बेस्ट विशेस के लिए है."
हं.
आणि असं म्हणजे त्यांना हे मस्करीने ते मला म्हणाले. आणि ना त्यावेळेला माझी सवय होती की तेव्हा ना खरं ते पेनं यायची, आपण जे आम्ही लिहायचं, लिहायची सवय होती ना, आता टायपिंग करतो आपण.
हं. हां, हां.
लिहायचं तर ते पाच रुपयाचं त्या काळामध्ये पेन होतं. पण ना ते कोणाला दिलं ना तर ते परत यायचं नाही.
हं.
म्हणून माझी सवय होती की त्याचं टोपण काढून द्यायचं पेनाचं.
बरोबर. <chuckles>
म्हणजे नुसतं टोपण म्हणजे पेन नाही ओपनचं कोणी ठेवत नाही ना, कारण अ, शाई लागते त्याची किंवा काही.
हम्म. म्हणजे लक्षात राहील आपल्याला पेन परत घ्यायचंय. हां. ठेवत नाही, परत देतं. हां, हां.
तर मी ते टोपण काढून हे तर त्या सवयीने ना मी त्यांना ते पेन दिलं. तर त्यांनी ना ते बरोबर नोट केलं की हिने आपल्याला पेन काढून दिलं.
हां.
बरं, काय त्याची पाच सात रुपये तेव्हा किंमत होती.
<chuckles>
साध्या ते व्हाईट आणि त्याला ब्लू टोपण असायचं ते.
हं. रेनॉल्डचं वगैरे असेल. हां, हां.
हां, तर ते आहे. आणि मग त्यांनी ती सही वगैरे केली, तर मी हात पुढे केला की पेन मागण्यास.
<laughs> <laughs>
कारण नाहीतर मला खूप पेनं घ्यावी लागायची ना सारखी म्हणून म्हणून ती मी सवय लावली होती, की टोपण काढून द्यायचं. तर ते मला म्हणाले, "पेन नहीं दूंगा."
<laughs>
हां, आ, मैं ये पेन मैं रखूंगा. आणि ना मला काय वाटलं, की ते मस्करीनी बोलतायत आणि म्हणजे मला ना त्यांनी माझ्याकडनं टोपण मागितलं आणि टोपण आहे तर मला वाटलं आता ते परत देतील म्हणून त्यांनी ना ते ठेवलं.
<laughs> हं, हं. <chuckles> <coughs> हं.
मग नंतर त्यांनी ते कामवाल्या कोणा माणसाला पण दिलं असेल किंवा फेकून पण दिलं असेल का पाच रुपयाचं पेन परंतु <laughs> हां, असं.
हं. मुद्दामून पण तुमच्याकडनं घेतलं. <chuckles>
पण ही माणसं खरोखर म्हणजे त्या वा- काळातली जी सगळी इंडस्ट्री होती ना, ती खरंच खूप छान होती.
हं, हं.
आता जे आहे ना, आता काय झालं ना मॅनेजर्स आणि हे म्हणजे मी आता पुस्तक जेव्हा लिहिते किंवा कुठे मी कॉलम करते त्यासाठी आजच्या नवीन पिढीला कलाकारांना भेटायला जायचं ना, तर आधी त्यांना मॅनेजर्सनाच तुम्हाला दहा वेळा, पंधरा वेळा ईमेल करावं म्हणजे फोन करावा लागतो आणि त्याच्यानंतर तुमची त्यांची पद्धत सांगते मी.
हं, हं, हं. हो. हं.
हे कुठनं-कुठनं आलेले असतात ज्यांना फिल्म इंडस्ट्रीशी काही देणं-घेणं नाही आणि काही माहिती पण नाहीये.
काही माहीत नसतं. हो, हो.
म्हणजे त्यांना गुरुदत्तचे पाच पिक्चर कुठले विचारले ना, तर सांगता येणार नाही.
हं. ते पण नाही.
तर ते ना मग ते ना ते तुम्हाला सांगतात दहा वेळा बोलल्यानंतर फोनवर दहाव्या वेळेला त्यांना सांगतात, "एक ईमेल कर दीजिये ना."
हं.
आणि मग ईमेलचं सुद्धा ते बघत नाहीत. म्हणजे त्यांचं काय शिक्षण असतं किंवा किती काय असतं माहिती नाही मला.
हं.
ते ते ईमेल पण बघत नाही. पुन्हा आपण जेव्हा फोन करतो, तेव्हा ते आपल्याला तेच सांगतात, की "अरे नहीं वो मुझे मैंने बात करनी है, हे करनी है."
हं.
तर हे आता जे सगळं झालंय बरं हे मॅनेजर आहेत ना, हे म्हणजे पत्रकारांशीच असं वागतात. आधी मुळामध्ये आता सिने पत्रकारिता राहिलेलीच नाहीये.
राहिलेली नाही. हं.
म्हणजे आता जे जातात ना, ज्यांना कुठेतरी या फील्डमध्ये यायचं असतं, प्रोडक्शनमध्ये काम करायला, असिस्टंट डायरेक्टर म्हणून किंवा हीरो म्हणून, हिरोईन म्हणून ना, तेव्हा हे सुकर मार्ग आहे, की कुठेतरी तुम्ही जायचं.
हं.
जसं आता फराहचा तो कूक आहे, तो पण त्याला पण ॲक्टर बनायचं होतं.
हं. ओह!
हां, तर तो मग ते काय तर तो कूक बनला.
<laughs>
आता तो फराहच्या पण पेक्षा दोन पावलं पुढे आहे.
हो, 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 हो.
हां. सो ते असे असे आता आता ही सिस्टम सुरू झाली आहे, की कोणी ड्रायव्हर म्हणून जातं, कोणी कूक म्हणून जातं, कोणी अजून काही म्हणून जातं, की तिथे तुम्ही एकदा तिथे घुसा, मग तुम्हाला काहीतरी चान्स मिळेल, अशा ह्याने.
हं. बरोबर.
तर त्यावेळेला तर ते सगळं आहे ना, मग मॅनेजर आहेत ना, ते अ, ती स्टोरी ऐकायला प्रोड्युसरकडे जातात, डिरेक्टर आणि ह्यांनी बोलावलं तर.
हं, हं, हं.
की तुम्हाला अ, काय आहे स्टोरी, कुठला पिक्चर आहे, काय आहे? अरे ह्याला काय कळणार आहे?
ज्याला काही माहितीच नाहीये.
ॲक्टर आहे ना, ॲक्टरला माहिती अस कळतं, की मला हा रोल मला सुटेबल आहे की नाही, की ही स्टोरी जी आहे होल ही मला कळेल की नाही, अ, मी करू शकतो की नाही.
हं. हं. हं.
हे मॅनेजर कोण सांगणार? पण ही आता सिस्टम चालू आहे. ते हे सगळं हॉलिवूडचं त्यांनी अ, अडॉप्ट केलेलं आहे. पण हॉलिवूडचा जो प्रोफेशनलपणा आहे, तो नाही ना.
हं, हं.
अजून आपल्याकडे पिक्चरमध्ये गाणी ज्या दिवशी बंद होतील ना, त्या दिवशी आपण पुढे गेलो असं आपण म्हणूया दोन पावलं.
<laughs>